नाश्त्यासाठी आज आपण झटपट पोह्यांचे असे उत्तप्पे तयार करणार आहोत. ह्याच्यामध्ये 3 व्हेरिएशन्स सांगितलेले आहेत, चवीला भन्नाट लागतात. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक नाश्त्याचा झटपट होणारा पदार्थ तयार करणार आहोत, पण ह्याचे 3 व्हेरिएशन्स आपण करणार आहोत. अतिशय सुंदर होतात तिन्ही सुद्धा, तर जरूर अशा पद्धतीने करून बघा. तर आज आपण करतोय पोह्यांचे उत्तप्पे, पण ह्याच्यामध्ये 3 टाइप्स आपण 3 प्रकार बघणार आहोत. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
पोह्यांचे उत्तप्पे तयार करण्यासाठी इथे मी अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. हे बघा, अर्धा कप बारीक रवा आहे, जो चिरोटी रवा म्हणतो किंवा 0 नंबरचा रवा म्हणतो तो घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि अर्धा कपच इथे मी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे जाड पोहे आहेत, जे कांदा पोहेसाठी आपण पोहे वापरतो तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. दोन्ही पण मेजरमेंट अर्धा अर्धा कपच आहे. तर आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हा रवा अर्धा कप आणि अर्धा कपच पोहे याच्यामध्ये घालून घ्यायचे. मिक्सरचं झाकण लावूयात आणि छान व्यवस्थित अशी ह्याची पूड तयार करून घेऊयात. तर बघू शकाल इथे तुम्ही, व्यवस्थित अशी मी ह्याची पूड तयार करून घेतलेली आहे. एकदम फाईन पूड तयार झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. ही पूड एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. आता ही पूड एका भांड्यामध्ये काढून घेतली की यामध्ये पाव कप आपल्याला दही घालायचं आहे. दही घालून झालं की हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण. थोडं थोडं पाणी घालून थोडंसं दाटसर आपल्याला ह्याचं बॅटर बनवून तयार करायचं आहे. तर इथे पाव कप मी आधी पाणी घातलेलं आहे, हे मिक्स करून घेऊयात. गुठळ्या अजिबातही झाल्या नाही पाहिजे. अजून पाव कप पाणी मी घालतीये, मिक्स करून घेऊयात. ते हे बॅटर बनवून तयार आहे. तर साधारण मला 1 कप पाणी लागलेलं आहे, हे बघा. आता थोड्या वेळ आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. रवासुद्धा ह्याच्यामधला फुलतो, पण त्याच्या आधी चवीनुसार यामध्ये घालूयात आपण मीठ.
मिक्स करून घेऊयात मस्त. आणि झाकण ठेवून साधारण 10 मिनटं तरी आपण रेस्ट होण्यासाठी हे बॅटर ठेवून देऊयात. तर हे बॅटर साधारण 10 मिनटं मी रेस्ट होण्यासाठी ठेवलेलं होतं. चेक करूयात. मस्त हे बघा, रवासुद्धा व्यवस्थित असा फुललेला आहे यामध्ये. आता यामध्ये थोडंसं अजून पाणी घालूयात, साधारण 2 चमचे, 2 टेबलस्पून. मिक्स करून घेऊयात. तर आता हे बॅटर व्यवस्थित तयार झालं की हे बघा की यामध्ये साधारण अर्धा चमचा मी इनो फ्रूट सॉल्ट घालतीये आणि त्याला थोडंसं ॲक्टिवेट करण्यासाठी साधारण 1 चमचाभर फक्त पाणी घालते. मस्त. आणि आता लगेचच ह्याचे आपल्याला उत्तप्पे बनवायला घ्यायचे आहेत. तर मी 3 प्रकारचे उत्तप्पे तुम्हाला आज करून दाखवणार आहे. तर उत्तप्पा तयार करण्यासाठी इथे गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. त्यामध्ये साधारण अर्धा चमचा किंवा अर्धा ते 1 चमचा तेल घालून घ्यायचं. तेल व्यवस्थित ब्रश करून घ्यायचं आहे आणि हे बॅटर बुडापासून हलवून घ्यायचं सुरुवातीला आणि थोडं थोडं बॅटर आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी प्लेन उत्तप्पा कसा करायचा तो दाखवतीये. तुम्हाला कितपत मोठे हवेत, छोटे हवेत त्या हिशोबाने. मस्त मी छोटे छोटेच करतेय. आता झाकण ठेवूयात आणि एक बाजू व्यवस्थित शेकून घेऊयात. मीडियम आचेवरती छान व्यवस्थित शेकून घ्यायचं. तर साधारण 2 मिनटं एक साईड भाजून झाली की झाकण काढूयात. बघू शकाल की तुम्ही काय सुंदर जाळी पडलेली आहे. आता ही साईड आपण पलटवून घेऊयात. मस्त काय सुंदर दिसतोय, बघू शकाल इथे तुम्ही. तर दुसरी साईड सुद्धा व्यवस्थित भाजून घेऊयात. तर आता ही साईड शेकून झाली की पलटवून घेऊयात. आहा, काय सुंदर दिसतोय उत्तप्पा, बघू शकाल इथे तुम्ही. आता काढून घेऊयात आणि एका जाळीवरती काढून घेऊयात, जेणेकरून तो सॉगी होणार नाही. मस्त. आता दुसरा उत्तप्पा आपण बनवायला घेऊयात. तर परत पॅनमध्ये अर्धा ते 1 चमचा तेल ब्रश करून घ्यायचं व्यवस्थित. मस्त. आता परत बॅटर बुडापासून एकदा हलवून घ्यायचं आणि परत पॅनमध्ये घालून घेऊयात.
आता थोडंसं बॅटर वरचं किंचित सुकायला आलं की यावरती घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. मस्त. आणि झाकण ठेवूयात आपण आणि एक साईड व्यवस्थित शेकून घेऊयात. आता एक साईड शेकून झाली, चेक करूयात. आहा, काय सुंदर दिसतोय, बघू शकाल इथे तुम्ही. की आता पलटवून घेऊयात आपण. मस्त काय सुंदर भाजल्या गेलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. तर आता दुसरी साईड सुद्धा व्यवस्थित भाजून झाली की पलटवून घेऊयात आता आपण. जबरदस्त, क्या बात आहे, काय सुरेख दिसतोय, बघू शकाल इथे तुम्ही. तर बघू शकाल दोन्ही पण इथे उत्तप्पे आपले बनवून तयार आहेत. आता तिसरा उत्तप्पा आपण करायला घेऊयात. तर त्याच पॅनमध्ये परत अर्धा ते 1 चमचा तेल घालायचं, ब्रश करून घ्यायचं मस्त, आणि परत एकदा बॅटर हलवून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं बॅटर घालून घ्यायचं मध्यभागी मस्त. आणि आता यावरती आपल्याला घालायचं आहे थोडंसं वरचं बॅटर थोडंसं सुकायला लागलं की वरतून घालायचं आहे सांबर मसाला. तुम्हाला कितपत हवं आहे त्या हिशोबाने सांबर मसाला घालून घ्यायचा. यावरती घालायची आहे साधारण अर्धा चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथी अशी हातावरती क्रश करून मगच ह्याच्यावरती घालून घ्यायची, म्हणजे त्याची चव किंवा स्वाद छान उतरतो मस्त. आता झाकण ठेवूयात आणि एक साईड परत व्यवस्थित मीडियम आचेवरती शेकून घेऊयात. तर आता 2 मिनटं परत एक साईड शेकून झाली की झाकण काढूयात, चेक करूयात. मस्त कसुरी मेथीचा इतका सुंदर सुगंध येतो ना ह्या उत्तप्प्याला, मस्त. आता एक साईड भाजून झाली की आता हे सुद्धा आपण पलटवून घेऊयात.
मस्त, क्या बात आहे. आता दुसरी साईड सुद्धा व्यवस्थित शेकून घेऊयात. एक साईड आता ही साईड सुद्धा शेकून झाली की आपण पलटवून घेऊयात. मस्त, काय सुरेख दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. तर आता हा पण शेकून झाला की हा सुद्धा आपण जाळीवरती काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे आपले हे तिन्ही पण उत्तप्पे बनवून तयार आहेत. काय सुरेख दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. यामधला तुम्ही कोणता जरी केला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. अतिशय सुंदर लागतात चवीला. जरूर अशा पद्धतीने करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे आपण बघितलं की तिन्ही पण व्हेरिएशन्स या उत्तप्प्याचे अतिशय सुंदर होतात चवीला. जरूर अशा पद्धतीने करून बघा. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा हे खूप आवडतील ह्याची खात्री आहे. जरूर करून बघा. सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, डब्यात देण्यासाठी करू शकता किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता. आणि हे तिन्ही पण उत्तप्पे तुम्ही टोमॅटो केचप सोबत किंवा टोमॅटो सॉस सोबत, लोणच्यासोबत, दह्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.